तुमच्या प्राण्यांना कधीही गरज भासली, सुप्रीम फार्मा आहे तुमच्या बरोबर, तेही वर्षभर 365 दिवस. तुमचे पाळीव प्राणी असो किंवा शेतातील मालमत्ता, आम्ही सोपवतो विश्वासासह दर्जेदार औषधी. औषधांचा परिणाम टिकवण्यासाठी आणि तुमच्या सुविधेसाठी आमच्याकडे आहे AC, थंड आणि आरामदायी वातावरण. मिडनाईट असो किंवा कुठलाही वेळ, एमर्जन्सी सेवेसाठी आम्ही तत्पर. एक कॉल करा आणि मदत लगेच. सुप्रीम फार्मा वेट, दिवस रात्र तुमच्या प्राण्यांची काळजी घेणारे. येथे तुम्हाला मिळणार आहे सगळ्या औषधी एकदम स्वस्त दरात, तेही 30 ते 40% डिस्काउंटवर. तर शेतकरी मित्रांनो, यायचं कुठं आहे? Supreme pharma, Taharabad road, Rahuri factory.
Awaj Jantecha, लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
10 जून रोजी लग्न ठरलेल्या राहुरी तालुक्यातील तांभेर येथील विजय जाधव या 22 वर्षीय अविवाहित तरुणानं आज दिनांक 30 मे रोजी दुपारच्या सुमारास झाडाला दोरीच्या साह्यानं गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. विजय दिगंबर जाधव, वय 22 वर्ष, हा तरुण राहुरी तालुक्यातील तांभेर येथे राहत होता. आज दिनांक 30 मे रोजी दुपारी 1:30 वाजताच्या दरम्यान विजय जाधव हा त्याच्या घरापासून काही अंतरावर असलेल्या एका झाडाला दोरीच्या साह्यानं गळफास घेतलेल्या अवस्थेत दिसून आला. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार प्रवीण बागुल व रुग्णवाहिका चालक पप्पू कांबळे यांनी घटनास्थळी धाव घेऊन विजय जाधव याला राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयात आणलं. वैद्यकीय अधिकारी क्षीरसागर यांनी त्याला उपचारापूर्वीच मयत घोषित केलं. विजय जाधव या तरुणाचे 10 जून रोजी 2025ला लग्न ठरलं होतं. अवघ्या 11 दिवसावर लग्न आलं असताना विजय माने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं समजलं. त्यांना नेमकं कोणत्या कारणानं आत्महत्या केली हे समजू शकलेलं नाही. पोलीस ठाण्यात अकस्मात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होतीये.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.